नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात लोहारा टाइम्स. आज आपण लोहारा येथील जिल्हा परिषद शाळेत दीपावलीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या खास उपक्रमाची झलक पाहणार आहोत. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सुप्त कलांना प्रोत्साहन मिळावे यासाठी जिल्हा परिषद शाळा लोहारा येथे विविध स्पर्धा आणि उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दीपावलीचा सण अधिक संस्मरणीय करण्यासाठी विद्यार्थ्यांनी स्वतः हाताने बनवले आकाश कंदील आणि आकर्षक सजावटीचे देखावे सादर केले. या स्पर्धेत अल्फिया पठाण हिने प्रथम क्रमांक, श्रेयस रेनके याने द्वितीय तर अजय नारायणकर याने तृतीय क्रमांक पटकावला. विशेष आकर्षण ठरले ते जिशान शेख याने पुठ्ठ्यापासून तयार केलेले हुबेहूब चारचाकी वाहन आणि अजय नारायणकर याने सादर केलेला भव्य इमारतीचा देखावा आपण पाहू शकता. लोहारा टाइम्सवर या चिमुकल्यांनी अथक परिश्रमाने सादर केलेला हा देखावा. जिशान शेख या चिमुकल्याने सादर केलेला देखावा शिक्षक संजय संदीकर सरांनाही मोह आवरता आला नाही. त्यांनी लोहारा टाइम्ससाठी स्वतः या चिमुकल्याच्या सुप्त कलेला दाद देत पुढे आले. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे काळाची गरज.
आमच्या जिल्हा परिषद शाळेतील या सातवी वर्गाची जी सजावट केली आहे त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आणि मी स्वतः सहभाग घेतलेला आहे. अ, वर्गाची सजावट करण्यासाठी ज्यावेळेस आम्ही तयारी करत होतो त्यावेळेस कलर चॉईस करत असताना हा मुस्ताक अ, मुस्ताक मा विद्यार्थी हा म्हटला की मॅडम, आपण देशाचं रंगाचं प्रतीक पाहिजे, त्यामुळे आम्ही ह्या देशाच्या रंगाचाच अ, आणून अ, सजावट केलेली आहे. त्यानंतर बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी हे कट करणं, चिकटवणं, अ, परत पुन्हा हे फुगे, अ, बाकीचं फुलांची सजावट सर्व मुलींनी रांगोळी आणि भेळचं परत अ, म्हणजे सेलिब्रेशन झालं पाहिजे आहाराचं म्हणून आम्ही सर्वांनी भेळ वगैरे अशा प्रकारे अ, दिवाळीचा आनंद उत्सव आम्ही साजरा केलेला आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमात आणखी एक खास आकर्षण म्हणजे आज शनिवार अठरा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा वाजता होणारी दीपसंध्या. विद्यार्थ्यांच्या हस्ते पाचशे एक दिव्यांची आरास करून अज्ञानाचा अंधार दूर करण्याचा संदेश दिला जाणार आहे. या कार्यक्रमात प्रमुख मान्यवर, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, सदस्य आणि पालकगण मोठ्या संख्येत सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हा परिषद प्रशासनाकडून तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
सहा वाजता सर्वांनी आपापल्या आईंना, वडिलांना, आजोबांना, आजींना, सर्व पालकांना आपल्या घेऊन या ठिकाणी यायचं, एकट्याने नाही यायचं.
आपले हे सुंदर सुंदर सजावट, हे आकाशी कंदील केलेले, हे सगळे आपण आपल्या आई वडिलांना दाखवूया का नाही? हे तुम्ही सगळं छान छान केलेलं आपण आपल्या पालकांना दाखवूया. त्यांना ठीक सहा वाजता बोलवायचं आहे आणि तुम्हाला शक्य असेल तसं आपला सहभाग म्हणून पणत्या आणायला सांगितलेल्या होत्या, त्या तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीने घेऊन यायच्या आहे. नाही आणलं तरी आता शाळेच्या वतीनं आपण पणत्याचं नियोजन केलेलं आहे, तरीही आपण आपल्या परीनं या ठिकाणी आता या दीपसंध्येमध्ये सामील होण्यासाठी, हे अज्ञानाचं अंधार दूर करण्यासाठी उद्या आपण एक नवीन प्रकारची दिवाळी साजरी करणार आहोत. शाळेमध्ये तसं तर अज्ञान दूर केलं जातं, पण उद्या प्रकाशानं आपण हा अज्ञानाचा अंधकार दूर करणार आहोत. ही दिवाळी सगळ्यांना आनंदाची जावो, भरभराटीची जावो, अशी पुन्हा एकदा सर्वांना मी काय करतो, शुभेच्छा देतो.
अजय नारायणकर या चिमुकल्याने सादर केलेला देखावा आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. या यशस्वी आयोजनामागे शाळेचे मुख्याध्यापक दत्ता फावडे, शिक्षक बालाजी मक्तेदार, शिक्षिका रेखा नारायणकर, कार्यानुभव शिक्षक चिदानंद जट्टे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. आता दीपावलीनिमित्त विद्यार्थ्यांना सुट्टी मिळणार म्हणून शिक्षिका रेखा नारायणकर यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांनी दीपावलीत पाहुण्यांचे स्वागत कसे करावे याचे प्रात्यक्षिक सादर केलं, ज्यातून विद्यार्थ्यांना मूल्य शिक्षण आणि सृजनशीलता शिकता आली. आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर पाहुण्यांचे स्वागत विद्यार्थी कसे करतात.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
या उपक्रमामध्ये शिक्षक रमेश बनसोडे, बालाजी यादव, शफीक गौंडी, अर्चना साखरे, परवीन पठाण, उषा बर्डे, सुरेखा कंठीकर, संजय संधीकर, सूर्यकांत पांढरे यांनी देखील विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन देत आकाशकंदील देखावा ही स्पर्धा पार पाडली. विद्यार्थ्यांच्या कलेला आणि कल्पनाशक्तीला दिलेला हा व्यासपीठ त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी निश्चितच उपयुक्त ठरेल. शाळेचा हा प्रेरणादायी उपक्रम इतर शाळांसाठीही आदर्श ठरेल यात मात्र शंका नाही.
या झालेल्या स्पर्धा कार्यक्रमामध्ये तसेच दीपसंध्या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे हरी लोखंडे, जसवंतसिंह बायससह आदी पदाधिकारी, सदस्य या प्रसंगी उपस्थित होते.